नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. सर्वांना माहीत असेल, आपण रेल्वे विभागासाठी RRB NTPCसाठी एक्सपेक्टेड प्रश्न पाहत आहोत, ज्या ठिकाणी गणित, बुद्धिमत्ता त्यासोबत GKची म्हणजे एकत्रित सर्व तयारी आपण करत आहोत. दररोज एक एक व्हिडिओ आपला येत आहे, त्यातून तुम्ही तशा पद्धतीची तयारी चालू ठेवा. आणि आपल्याकडे ऑलरेडी प्रश्नपत्रिकासुद्धा आपण बनवलेल्या आहेत, बनवत आहोत. तर ज्यांना ज्यांना बॅच वगैरे जॉईन करायची असेल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी जवळपास तुमची 70 ते 80% तयारी होईल असे प्रश्न आपण त्या ठिकाणी ॲड केलेले आहेत. तर आजचा हा जो सेशन आहे तो GK प्रश्नसंचावर होणार आहे. सर्वांना माहीत असेल, काल गणित बुद्धिमत्तेचा अपलोड केला, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिला नसेल पाहून घ्या. आजचा हा जो भाग आहे तो GKचा थर्ड आणि NTPC वगैरे सिरीजचा सहावा भाग आहे, त्यामुळे व्यवस्थित सगळे व्हिडिओ पाहून घ्या. काही डाऊट असतील मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. आणि पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पहा या ठिकाणी भारतात डॅश ठिकाणी किंवा रेल्वे स्थानकात सर्वप्रथम जी सार्वजनिक वायफाय सेवा सुरू करण्यात आलेली आहे. तर भारतामध्ये सर्वप्रथम सार्वजनिक वायफायची सुरुवात कधी झाली असाही प्रश्न खूपदा परीक्षेला आला, तर लक्षात असू द्या 2016मध्ये या ठिकाणी ही जी आहे ती सार्वजनिक वायफाय सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आणि हे जे आहे ते सर्व रेल्वेच्या भोवतालचे किंवा संबंधित प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. तर 2016मध्ये वायफाय सेवा सुरू झाली, परंतु सर्वात महत्त्वाचं किंवा कोणतं स्टेशन होतं ज्या ठिकाणाहून सुरू झाली, तर मुंबई सेंट्रलला हे जे आहे ते सर्वप्रथम ही वायफाय सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर हे जे आहे ते कोणामार्फत किंवा कुणी सुरू केलं, गुगलने किंवा गुगलच्या शी कॉन्टॅक्ट वगैरे करून त्यांच्याशी संबंधित वगैरे जे काही ताळमेळ रेल्वे स्थानकाने किंवा रेल्वे विभागाने लावून गुगलने या ठिकाणी मुंबई सेंट्रल या ठिकाणी सार्वजनिक वायफाय सेवा सुरू करण्यात आलेली आहे. हे सगळं तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असू द्या, कारण का प्रश्न आलटून पालटून विचारण्यात येऊ शकतं. त्यानंतर भारतात रेल्वेसाठी प्रथम उपग्रह आधारित चेतावणी प्रणालीची चाचणी कोणत्या ठिकाणी झाली किंवा कुठे झाली? तर पहा या ठिकाणी भारतामध्ये रेल्वेसाठी प्रथम उपग्रह आधारित चेतावणी प्रणाली चाचणी कुठे झाली, तर हे जे आहे ते कोणत्या ठिकाणी झाली, अहमदाबादमध्ये. आणि लक्षात असू द्या, हे जे कल्पना किंवा प्रणाली कोणी अस्तित्वात आणली वगैरे म्हटलं तर जे आहे ते इस्रो, जे आपलं इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आहे, त्याचं मुख्यालय बंगळूर या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या.
त्यावर सुद्धा खूप सारे प्रश्न आपण पुढे पाहणार आहोत, कारण का त्यावर सुद्धा आलेलं आहे. आणि जे सेंट्रलचे महत्त्वाच्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्यावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा. पहा, तिसरं, भारतात भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? तर नॉर्मली विक्रम साराभाई आहे ते, सॉरी, तर डॉक्टर विक्रम साराभाई यांना जे आहे ते इस्रो किंवा यांनी या इस्रोची सुद्धा स्थापना केलेली आहे बरं, लक्षात असू द्या. तर यांना जे आहे ते कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखलं जातं. महत्त्वाचं म्हणजे काय, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या बाबतीत खूप सारी माहिती आहे. यांना एक महत्त्वाचं परीक्षेच्या दृष्टीने एक प्रश्न तुम्हाला पाहायला मिळेल, मिसाईल मॅन म्हणून, मिसाईल मॅन यांना म्हणतात. अजून एक आहे यांच्या संदर्भात एक आत्मचरित्र आहे यांचं, या बाबतीत सुद्धा खूप वेळा प्रश्न पडला. त्या आत्मचरित्राचं नाव सगळ्यांना माहीत असेल, अग्निपंख त्याला मराठीमध्ये म्हणतात, इंग्रजीमध्ये विंग्स ऑफ फायर म्हणतात. आणि MS Swaminathan हे काय आहेत, महत्त्वाचं म्हणजे काय, तर यांनी जे आहे ते आपल्या भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात केलेली आहे, म्हणून त्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं मित्रांनो. तर लक्षात असू द्या, खूप सारी महत्त्वाची माहिती आहे. जेवढं तुम्हाला माहीत असेल, जेवढं तुम्हाला अतिरिक्त माहिती होईल तेवढं तुमच्यासाठी छान असणार आहे. आत्ताच म्हटलं विक्रम साराभाई यांनी इस्रोची स्थापना केली, तर या इस्रोची स्थापना संस्थापक हे आहेत, कधी झाली असा जर प्रश्न आला तर लक्षात असू द्या 15 ऑगस्टला, 15 ऑगस्ट 1969ला या ठिकाणी या इस्रोची स्थापना झालेली आहे. बंगळूर या ठिकाणी याचं काय आहे, मुख्यालय म्हणा किंवा हेडक्वार्टर आहे. तर लक्षात असू द्या, अशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, त्यामुळे जेवढी अतिरिक्त माहिती तुम्हाला होईल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. पहा, चौथा प्रश्न, भारतात पांढरे वाळवंट कोणत्या राज्यात आहे? पांढरे वाळवंट व्हाईट डेझर्ट ज्याला म्हणतात, तर लक्षात असू द्या, हे याला पांढऱ्या वाळवंटाला सुद्धा कच्छचे रण आपल्या भाषेमध्ये हे सुद्धा म्हटलं जातं, कच्छचे रण. तर हे कुठे आहे सर्वांना कळालं असेल, गुजरात या ठिकाणी आहे. आणि आपल्या भारतामध्ये जेवढा काही मिठाचं उत्पादन होतं त्याच्यापैकी टोटल ओव्हरऑल 75% मित्रांनो या कच्छच्या रणातून किंवा व्हाईट डेझर्टमधून या ठिकाणी मिठाचं उत्पादन केलं जातं 75%. आणि सर्वाधिक समुद्र किनारासुद्धा याच राज्याला आपल्या भारतामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये 720 किमीचा समुद्र किनारा आहे आणि खूप सारी माहितीसुद्धा आपण पुढे पाहणार आहोत, काळजी करू नका. त्यानंतर राजस्थानमध्ये खूप मोठं वाळवंट आहे, त्याचीसुद्धा माहिती, म्हणजेच क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्या भारतातील सर्वात मोठं राज्य राजस्थान आहे, लक्षात असू द्या.
तर या ठिकाणी किती आहे क्षेत्र वगैरे आपण पुढे पाहणार आहोत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय, भारताने जगाच्या एकूण 2.4 किंवा 42 2% 42 पॉईंट एवढं जे क्षेत्र आहे ते मित्रांनो भारताने व्यापलेलं आहे, भूभाग जो काही जमिनीचा भाग आहे त्यापैकी, हेही सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर भारताचे चलन नोटा लक्षात असू द्या, ज्या कागदी नोटा आहेत त्या कोणत्या ठिकाणी छापल्या जातात. एकूण 4 ठिकाणं आहेत आपल्या भारतामध्ये. सर्वप्रथम सर्वात जुनं आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी आहे आणि नाशिकचं म्हणजेच नाशिकची जबाबदारी किंवा नाशिकचं जे आहे ते पश्चिम भारत याकरिता आहे, म्हणजे या विभागातून ही नाशिक प्रिंटिंग प्रेस आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर दुसरी जी आहे ती म्हैसूर, लक्षात असू द्या म्हैसूर. ही म्हैसूर जी आहे ती मित्रांनो दक्षिणसाठी, दक्षिण इलाक्यासाठी किंवा ठिकाणासाठी त्या ठिकाणी आहे प्रिंटिंग प्रेस. त्यानंतर पुढे जर पाहिलं सालाबोनी म्हणायचं एक आहे, त्या ठिकाणी एक आहे. त्यासोबत बाकी अजून एक आहे ती तुम्ही कमेंट करा माहीत असेल तर अवश्य. सॉरी अजून आठवलं, देवास या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या. देवास हे कोणत्या ठिकाणी आहे, MP मध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये आहे. हे काय आहे, मध्य भारतसाठी आहे. मध्य भारत दक्षिण, हे पश्चिम, आता उत्तरसाठी म्हणलं तर हे एका ठिकाण आहे ते I think Salaboni असं काहीतरी आहे, ते ठिकाण व्यवस्थित पाहून घ्या. आणि सर्वात जुनी प्रेस जी आहे ती नाशिकची आहे. याची स्थापना मित्रांनो 1926 या ठिकाणी झालेली आहे. आणि लक्षात असू द्या, चलनी नोटा हे 4च ठिकाणी छापलं जातात आणि जे कॉईन आहेत ते खूप वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास 16 का 17 टाकसाळ केंद्रे आहेत आपल्या भारतामध्ये. तर त्याचीसुद्धा थोडीफार माहिती तुम्हाला असू द्या. जुनं कोणतं आहे, नवीन कोणतं आहे, त्यानंतर सर्वात मोठं छोटं, एवढंच लक्षात ठेवा, जास्त डीपमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. सहावा प्रश्न, भारतात सर्वाधिक अभ्रकचं उत्पादन कोणत्या राज्यात आहे? तर अभ्रकचं सर्वात जास्त या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये आहे. लक्षात असू द्या, अभ्रकच्या उत्पादनामध्ये आंध्र प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर राजस्थान, तिसऱ्या हा आहे. म्हणून हे सर्वसुद्धा जर ऑप्शन असेल तर या ठिकाणी सर्वाधिक म्हटलं तर आंध्र प्रदेश येईल आणि सर्व या ठिकाणी हे जर सर्वाधिक नसेल फक्त अभ्रक असेल तर सर्व या ठिकाणी तुम्हाला कलेक्ट करायचं आहे किंवा टिक करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही गोंधळून जाता आणि तुमचे याच ठिकाणी थोडेफार मार्क्स वगैरे कमी होतात आणि स्कोअर तुमचा बेटर येत नाही. पहा, माले ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर माले ही जी देशाची राजधानी आहे ती मालदीव्स या देशाची ही राजधानी आहे. श्रीलंकेची जर पाहिलं तर कोलंबो ही जी आहे ती श्रीलंकेची राजधानी आहे. अगोदर एक अवधानपुरा असं काहीतरी होती. त्यानंतर चीनचं बीजिंग, आणि मी अगोदरची माहिती सांगण्याचं कारण का तुम्हाला थोडंफार लक्षात असू द्या. कानं जर तुमचे व्यवस्थित ठेवलात तर तुम्हाला तुमच्यासाठी कमीमध्ये जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी कव्हर होतील. लक्षद्वीपची या ठिकाणी एक कवरत्ती ही एक राजधानी आहे या लक्षद्वीपची. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे हे एक्स्ट्रा आपण कव्हर करत आहोत. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. प्रत्येक व्हिडिओचं समाधान तुमच्यापर्यंत तुम्हाला फायदा झालाच पाहिजे एवढाच आमचा उद्देश असतो. बाकी वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. माउंट एव्हरेस्टवर सर करणारी पहिली महिला कोण आहे? महिला म्हटलं, पुरुषांच्या बाबतीत जर विचार केला पुरुषांच्या बाबतीत तर त्यांचं नाव एडमंड हिलेरी हे एक पुरुष आहेत. अजून एक तुंगमे नॉर्वे असं काहीतरी त्यांचं नाव आहे. तर एडमंड हिलेरी हे जे आहे ते पुरुष आहे, लक्षात असू द्या. आणि सर्वात पहिली महिला जर विचार केला तर जुनोको ताबेई ही जी आहे ती मित्रांनो पहिली महिला आहे. ही कोणत्या देशाची आहे असा जर प्रश्न आला तर जापनीजची आहे, आपल्या भारतात, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर माउंट एव्हरेस्टची जी उंची आहे ती मित्रांनो 8848 मीटर एवढी या पर्वताची उंची आहे. जगातील सर्वात उंच हे पर्वत आहे. तर ही सगळी माहिती असू द्या. आणि एक सांगायचं झालं तर जगातील युनिक गोष्टी ज्या काही आहेत त्या सर्व तुम्ही पाठच करा, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. त्यानंतर नववा प्रश्न, नामेरी नावाचं राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर नामेरी औरंगा नावाचं जे राष्ट्रीय उद्यान आहे ते आसाम या राज्यामध्ये आहे. खूप सारी माहिती मी तुम्हाला पुढे कव्हर करणार आहे, काळजी करू नका. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. लक्ष देऊन ऐका, लिहित नाही. एक ताडोबा आहे, दुसरं नवेगाव नवेगाव, त्यानंतर तिसरं पेंच आहे, चौथं संजय गांधी आहे, पाचवं गुगामाल आहे आणि सहावं चांदोली आहे. हे आपल्या महाराष्ट्रातलं आहे मुख्य. झारखंडमध्ये एक महत्त्वाचं आहे ज्याच्यामध्ये खूप वेळा प्रश्न विचारण्यात येतं, बेतला नावाचं एक आहे. कोणतं? बेतला. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, तुम्हाला फायदा होतो का नाही हे आम्हाला कळविण्यात कळेल. पहा, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी मी सोडतो हमेशा. कोणत्या वायूला हसविणारा वायू म्हणतात? त्याचं तुम्हाला रेणसूत्र, त्यानंतर परत त्या वायूचं नाव, या दोन्हीपैकी एक कमेंट करायचं आहे. आणि ज्यांना ज्यांना आपली सिरीज वगैरे जॉईन करायची आहे त्यांनी जॉईन करू शकता. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणत्या प्रश्नासंदर्भात समस्या असेल अवश्य कमेंट करा मित्रांनो. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.